काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे.
सर, नेमकी किती वाजता आपल्याला कॉल मिळाला होता आणि कशा पद्धतीने अग्निशमन दल आता आग विझवण्यासाठी प्रयत्न करते?
अ, सकाळी अंदाजे चार दहा ते सव्वा चारच्या सुमारास एकशे एकला आपल्याला कॉल आलेला की एम I D सीमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल्स इथे आग लागलेली आहे. तर एम I D C हद्दीमध्येच आपलं अग्निशमन केंद्र आहे, त्यामुळे आपण तिथे तत्परता दाखवून सुरुवातीला आपली एक अग्निशमन वाहन इथे आलेलं. आगीचं स्वरूप बघून आपण सगळ्या सोलापूर महानगरपालिकेमधल्या ज्या आपल्या सगळे फायर स्टेशन्स आहेत त्या सगळ्या फायर स्टेशन्सला आपण इन्फॉर्म केलं आणि ते तत्परता दाखवून सर्व गाड्या इथे आल्या. नंतर आम्हाला कळालं की इथे इंजुरीज आहेत किंवा माणसं ट्रॅप झालेली आहेत, फसलेली आहेत. तर सुरुवातीला साईड मार्जिनचा इश्यू जर पाहिला तर तिकडे पत्रे वगैरे टाकलेले, आम्हाला आत जायला चान्स नव्हता. तर आम्ही शिडीचा वापर करून, लॅडर वापरून वरती तीन जणांना बाहेर काढलेलं आहे. त्यामध्ये एक महिला आणि दोन पुरुष असा समावेश आहे. आणि ते करताना आम्ही बी एस एटचा वापर करून धुरामध्ये किंवा आगीमध्ये आपल्याला ज्याचा वापर करावा लागतो तर असं बी एस एट वापरून मी आणि माझी टीम आम्ही एकंदरीत तीन व्यक्तींना सुरुवातीला बाहेर काढलं. पण आगीचा लोड एवढा प्रचंड होता की सगळीकडून आम्ही ज्या पत्र्यांवरतून त्यांना रेस्क्यू करत होतो तिथे पण आग पसरली. तर आम्हाला स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि तसंच जे कॅज्युअलिटी होती त्यांना पण सुखरूप बाहेर काढण्यासाठी आम्हाला खाली यावं लागलं. तर तिन्ही जणांना आम्ही ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल होत्या, प्रायव्हेट म्हणा किंवा पोलिसांच्या गाड्या म्हणा, त्या गाड्यातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आणि आता एकंदरीत आपण पाहताय की इथे पंढरपूर महान नगर परिषदची गाडी, अक्कलकोट नगर परिषदची गाडी, एन टी पी सीची गाडी आहे, परत Chincholi M I D C या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आणि त्या घटनास्थळी इथे आलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे. स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून चार ते पाच व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं सांगितलं जातं आहे. तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न पूर्ण जोश ह्याच्याने चालू आहे, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतो.
साधारणतः किती आतापर्यंत बंब पाण्याचे वापरले आहेत आणि पाण्याव्यतिरिक्त इतर काही गोष्टी आपण वापरतोय का?
हां, इथे आपण सुरुवातीला फोम पण वापरलेला आहे यान्स असल्या कारणाने. आणि जसं मी सांगितलं की महानगरपालिकेच्या पाच गाड्या आहेत, त्या सतत ये जा करून पाणी भरून येत आहेत आणि इतर चार गाड्या आहेत. तसंच आपल्या रेस्क्यू व्हॅन पण आहेत, त्या त्याच्या सहाय्याने आपण वरच्या खिडक्या वगैरे तोडून त्या तीन व्यक्तींना बाहेर काढलेलं.
नातेवाईकांचा असा आरोप आहे की अग्निशमन दल जे ते वेळेत पोहोचलं नाही आणि त्यामुळं अ, शोधकार्य जे ते अडचणी आल्या याच्यामध्ये.
आरोपाचं मी सांगू शकत नाही, पण एम I D सीची जी गाडी आहे ती तर तत्परतेने इथे पोहोचलेली आणि मला जसं कॉल आला तसं इतर गाड्यासुद्धा मी पाचारण केलेल्या आहेत. आता आरोपांचं आपण सांगू शकत नाही.
साधारणतः कधीपर्यंत आग आटोक्यात येईल, काय सांगाल?
अजून मला वाटतं आगीचं स्वरूप आता एक दोन तीन तास अजून लागू शकतात.
ठीक.
माझं नाव राकेश साळुंखे, मुख्य अग्निशमन अधिकारी, सोलापूर महानगरपालिका.